ऊस शेती ही आळशी लोकांची शेती असं म्हटलं जातं, हिनवलं जातं. वास्तविक शेतकऱ्यांचं असं म्हणणं पडतं की इतर कृषी उत्पादन असतील, भाजीपाला असेल, टोमॅटो वांगे असेल किंवा इतर तत्सम प्रकारातील उत्पादन घेतल्यानंतर त्याला बाजारपेठ मिळत नाही आणि जर यदा कदाचित बाजारपेठ मिळाली तर त्याला भाव मिळत नाही अशी शेतकऱ्यांची तक्रार असते आणि कदाचित ते त्याच्यामध्ये तथ्य सुद्धा आहे. पण ऊस शेती ही आळशी लोकांची म्हणणं खरं थोडंसं बेजबाबदारपणाचं आहे, कारण ऊस शेती अत्यंत फायदेशीर आहे, पण जे लोक जे शेतकरी अभ्यासपूर्ण नियोजन करणार, खतं असतील, पाणी पाण्याचं नियोजन असेल आणि कष्ट करायची ज्यांची तयारी आहे त्यांच्यासाठी ऊस शेती केव्हाही फायदेशीर आहे. आज आपण इथे अंगापूर वंदन या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी भूषण कणसे नावाचे जे तरुण शेतकरी माझ्या समवेत आहेत आणि यांच्या एक एकराच्या या प्लॉटमध्ये त्यांनी विक्रमी असं गुंठ्या साधारणतः म्हणजे एक एकरामध्ये एकशे वीस टन किंवा त्यापेक्षा जास्तही आता उत्पादन ते घेत आहेत. ऊसतोड चालू आहे, थोडासा ऊस शिल्लक राहिलेला आहे. तर ऍक्च्युली त्यांनी आता या विक्रमी उत्पादनासाठी नेमकं काय केलं, कशा पद्धतीने मशागत केली, कशा पद्धतीने पाणी पाजलं, कशा पद्धतीने खतं दिली आणि आणखीन काय वेगळं नियोजन केलंय का, हे त्यांच्याशीच आपण चर्चा करणार आहोत. सांगा तुमचं नाव.
नमस्कार सर, माझं नाव भूषण कणसे,
हम्म
अंगापूर, तालुका जिल्हा सातारा. मी अंगापूर गावामधील माझं एक हॉटेल आहे, हॉटेल जिवाळा म्हणून, त्याचा मी मालक आहे.
हम्म
हा ऊस तुम्ही बघत असाल तर हे क्षेत्र चाळीस गुंठ आहे.
हा.
चाळीस गुंठ क्षेत्रात आतापर्यंत एक वीस गुंठ क्षेत्र तुटून गेले. वीस गुंठे क्षेत्रात बासष्ट टन ऊस आतापर्यंत भरलाय.
हम्म
अजून तुम्ही तोड चालू बघताय, तोड चालू आहे. एक अजून वीस गुंठ क्षेत्र बाकी आहे.
हम्म हम्म
तरी माझ्या मते की विक्रमी उत्पादन असं एक म्हणजे चाळीस गुंठ्यात एकशे वीस टनच्या आसपास तरी ऊस भरेल. आणि ऊसाची तुम्ही संख्या बघत असाल तर ऊसाची संख्या कमीत कमी सत्तेचाळीस ते पन्नास कांडे ऊस आहे आता.
बरोबर बरोबर. हम्म हम्म मग आता हे जे आळशी लोकांचं पीक म्हणताय, ऊस शेती नाईलाजानं करावी लागते, परवडत नाही, असे जे शेतकरी म्हणतायत त्यासाठी खरं तर तुम्ही एक प्रेरणादायी तुमची स्टोरी म्हणता येईल.
हो हो हो
मग आता मला सांगा, तुमच्या ह्या एकर जो शेतीमध्ये ऊस केव्हा लाव तुम्ही त्याचं लागण केली आणि तत्पूर्वी काय मशागत केली?
लागेल केली. ऊस लावायच्या आधी एक तीन महिने रान मी असं नांगरून मशागत करून ठेवली होती.
हम्म
तीन दिवस रान उन्हान तापून दिले.
हम्म
तीन महिन्यानंतर पंधरा जूनला मी लागण केली ऊसाची.
हा.
पंधरा जून मध्ये पाट पाणी लागण केली.
अच्छा. हा
म्हणजे एक ठिबक वगैरे काय नाही.
पाटपाण्यानं लागण केली.
लागण करताना काय एक डोळा, दोन डोळा, काय काय पद्धत?
नाही, दोन डोळे, दोन डोळे पद्धत होती कांद्याची कांद्याची.
दोन डोळ्याची कांड्याची पद्धत. हा हा हा.
त्यानंतर मग आमचे मित्र
त्याच्यामध्ये पण एक सांगा, ज्यावेळी लागण कांड्याची केली तुम्ही दोन डोळ्यांची, तर त्या सरीमध्ये आधी पाणी पाजायच्या का पाण्यात लागवड पायानं दाबून केली की आधी केली, सुकी सुकी लागवड केली?
नाही नाही सुकी सुकी गेली होती, सुकी लागवड केली, त्यानंतर पाणी सोडलं होतं.
सुकी लागवड केली. हा, आणि पुढे काय मग कसं काय त्याच्या जेठा कोंब काढणं असेल किंवा बाकीचे काय गोष्टी केल्या नेमक्या?
नाही नाही ऊस उगवल्यानंतर जे कोंब काढला होता, पण त्याची जी फुटवी संख्या होती ती आम्ही मापक ठेवली होती.
हा. हम्म. बर.
एक पंधरा ते सतरा एवढीच.
एक एका एका याला हा एका डोळ्याला पंधरा सतरा.
हा, एका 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 फॉर्म मध्ये हा पंधरा ते सतरा फुट ऊस ठेवले होते.
बर बर.
त्या ऊसाची जशी पाहिजे होती अशी पोषण म्हणजे पोषक ऊस आता तयार झाला आहे.
हम्म.
आणि आमचे जे मित्र आहेत म्हणजे जे खताचे सगळे नियोजन सांगतात आम्हाला, ते आमचे मित्र अक्षय साळुंके बोरगाव, श्री गणेश कोऑपरेट त्यांचं दुकान आहे आणि एकदम माफिक दरात एक पस्तीस हा तीस ते पस्तीस हजार फक्त आतापर्यंत खर्च केला ऊसाला.
हम्म. हम्म हम्म. हा हा. ते मार्गदर्शन करतात थोडक्यात तुमचं. हम्म.
म्हणजे जास्तही खर्च नाही आणि कमी नाही, माफिक खर्चात उत्पादन जास्त निघलंय असं
अच्छा. हा, मग ते काही तुमच्या रासायनिक खताचा थोडासा भार कमी करून सेंद्रिय खतावरती पण तो प्रेफरन्स त्यांचा असतो.
कमी करून. हा बरोबर आहे, असतो असतो,
मी केलेल्या आहेत स्टोऱ्या. तर अशा पद्धतीने तुम्ही एकंदरीत म्हणजे जेठाकोंब तो केव्हा काढला, कुठपर्यंत ही प्रोसिजर झाली तुमची लागवडीची, पण जेठाकोंब वगैरे कधी काढला, पुढे काय डोस कसे दिले?
बरोबर आहे. नाही नाही जे जेव्हा लागण केले होते ना तेव्हा दोन आळवणी केल्या होत्या.
हा.
हा, दोन आळवणी केल्यानंतर दोन फवारण्या केल्या होत्या.
हम्म.
फवारण्या परत खत टाकले होते, दोन तीन डोस झाले खताचे, तरी एक पावसाळी डोस ऊसाला भेटला नाही.
हम्म. हम्म.
जरा वारा आलं, पाऊस उन्हाळी पडल्यामुळे ऊस सगळा पडल्यामुळे ते शेवटचा डोस त्या ऊसाला मिळाला नाही.
हम्म. हम्म हम्म.
तरी ऊस एक नंबर आणलाय, काय अडचण नाही.
तुम्हाला मी परत परत तेच विचारतो की तुम्ही जेठाकोंब काढला होता की नव्हता?
नव्हता काढला जेटा कोंब नव्हता काढला.
हा, म्हणजे शेतकरी थोडासा ते मग त्यांनी सांगितलं की जेठाकोंब का काढायचं नाही किंवा काढल्यानंतर फायदा कसा असतो, सांगितलं होतं का त्यांनी?
हा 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 हो हो सांगितलं. जेटा कोंब काढला तर फुटवे संख्या जास्त होती आणि हा नको होतं, फुट होते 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 हा नव्हता काढला नव्हता काढला.
अच्छा, तुम्हाला नको होते ऑलरेडी तुमचे सोळा सतरा फुटवे एका डोळ्याला होते म्हणून तुम्ही जेठाकोंब काढला नाही ते. अच्छा, पुढे मग पुढच्या प्रोसिजर कशी, म्हणजे पाण्याचं नियोजन आणि खतांचं काय केलं?
पाणी कमीत कमी पाणी दहा दिवसाला पाणी उसाला होतं, म्हणजे महिन्यातून तीन पाणी उसाला असायची.
हा. पाच पाणी.
पाट पाणीच पाट पाणीच पाट पाणीच.
हा हा.
आणि जसा ऊस मोठा होईल की बाबा आता ऊस दोन कांड्यावाला परत पाच कांड्यावाला, त्याप्रमाणे खताचं नियोजन होतं.
हम्म. हम्म हम्म
म्हणजे प्रत्येक पाण्याला एक तीन ते चार पोती खत होते त्याला.
हम्म हम्म. मला सांगा, या अंगापूर वंदन या परिसरातली जे इतर ऊस उत्पादक आहेत, तर तुमच्यासारखं किंवा आणि किती लोकांनी असं उत्पादन काढलेलं आहे?
आहेत आमची ते उत्कृष्ट शेतकरी आहेत भगवान आप्पा म्हणून, अं, त्यांचे काहीतरी वीस गुंठ्यात त्रेसष्ट जण काहीतरी ऊस गेला आता एक चार पाच दिवस झाले.
त्यांचं किती काय कसं पडलं ॲव्हरेज? अच्छा, म्हणजे तुमच्या बासष्ट, तुम्ही बासष्ट ते त्रेसष्ट म्हणजे जवळपास तुमचं सारखंच उत्पादन आहे.
आपल्या आसपास आसपास. हो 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 त्रेसष्ट हा उत्पादन निघालं.
मला एक सांगा, आता ही तुम्ही एक प्रकारे तुम्ही यशस्वी बऱ्यापैकी झालात म्हणता हरकत नाही, कारण आता जो आपला जो हा सातारा तालुका असेल किंवा एकंदरीत जिल्ह्यातले बऱ्याच ठिकाणचे मॅक्सिमम जर तुम्ही सरासरी बघायची म्हटलं तर नव्वद टक्के शेतकऱ्यांना हे शंभर टनापर्यंत पोहोचणं शक्य झालं नाही.
बरोबर.
काही लोक एकशे वीस, सव्वाशे किंवा किंबहुना त्याच्यावरती सुद्धा त्यांनी सरासरी उत्पादन घेतलेलं आहे, पण नव्वद टक्के शेतकऱ्यांना ते अद्यापही जमलेलं नाही. मग अशा परिस्थितीत यांनी आता यांचा प्रयत्न चांगला एकशे वीस टनापर्यंत पोहोचलेला आहे. मला सांगा, आता हे जे तुमची लाग लागत कुठल्या पद्धतीची होती? सुरूतली होती,
नाही ना, सुरू लागण ही आपल्या अडचणी होती. पंधरा जूनची लागण.
अडचणी होती?
हा अडचणी होती पावसाळ्यातली, पंधरा जूनची लागण.
हा, मग तुम्हाला असं वाटत नाही आणखीन तुम्हाला खरं तर मी थोडंसं कुठेतरी कमी पडलेलं आहे आणि आणखीन अडचणीला उत्पादन मला मिळायला पाहिजे होतं?
नाही मिळायला पाहिजे होतं, पण आपण ठिबक केलं होतं ना.
हम्म.
ठिबक जर केलं असतं तर कमीत कमी अजून दहा ते पंधरा टन अजून वाढला असता.
पाण्याची कमतरता आहे का इथे?
हा, पाण्याची कमतरता नाही. पाणी आमच्या मित्राचं आपलं घरचं पाणी आहे, नदीचं पाणी आहे, पाण्याची काय अडचण नाही.
हम्म. हम्म. काय आता ही जी पाचट आहे, तुम्ही आता खोडवा ठेवणार आहात तुम्ही, बरोबर?
हा बरोबर.
ह्या पाचटीचं काय करताय?
पाच मी कुठे करणार आहे.
हा, कुठे केल्यानंतर त्याचे फायदे अनेक, म्हणजे त्याचं खत चांगलं तयार होतं, बरोबर ते.
फायदे फायदे भरपूर आहे त्याचे. खत चांगलं होतं, बरोबर आहे. तण तण वगैरे उगवत नाही आणि जमिनी तलावर राहतो.
हम्म. खोडव्याचं काय वेगळं व्यवस्थापन वगैरे त्यांनी?
हा खोडवा आता पाचर कुठे करून कटर मारायची त्याच्यावर. कटर मारल्यानंतर मग पुढची प्रोसेस चालू खोडव्याला.
मला एक सांगा, शेतकऱ्यांना आपल्या इकडच्या जसं सांगली भागात तुम्ही गेला तर अक्षरशः दीडशे टनापर्यंत शेतकरी पोचलात आणि अजूनही त्यांची अपेक्षा आहे की अजूनही आमचं उत्पादन वाढलं पाहिजे, बरोबर? पण आपल्या सातारा जिल्ह्याच्या बाबतीत थोडंसं नैराश्य आहे शेतकऱ्यांमध्ये, त्याचं कारण ही आम्ही आता स्टडी करतो आहोत, फिरतो आहोत, बघतो आहोत प्लॉट वगैरे, पण शेतकरी जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जो कर्ब जो आहे तो त्याला त्याची माहिती नाही, त्याची तपासणी करत नाही, माती परीक्षण केलं जात नाही.
नाही, बरोबर आहे.
तर तुम्ही कधी असं ह्याचं माती परीक्षण केलंय का?
नाही केले कधी.
काय तुम्हाला वाटतंय ते करायला पाहिजे की नको?
नाही, करायला पाहिजे होतं आणि करायला पाहिजे.
ठीक आहे, माती परीक्षण, हा माती परीक्षण केल्यानंतर तुम्हाला पीएच समजून येईल एक्झॅक्टली.
बरोबर आहे,
तुम्हाला जर कमी असेल पीएच तर तशी सुधारणा करता येईल, तशी उपाययोजना करता येईल, जास्त असेल तर तो कमी करण्यासाठी उपाययोजना करता येतील, जेणेकरून तुम्हाला एकदा सेंद्रिय कर्ब जमिनीचा किंवा पोत जमिनीचा समजला की त्यानंतर तुमचं खत आणि पाण्याचं योग्य नियोजन करता येतं की जेणेकरून तुमचं उत्पादन आणखीन आणखीन वाढू शकतं.
बरोबर आहे.
तर अशा पद्धतीनं या ह्यांनी कणसे साहेबांनी केलेला प्रयत्न खरंच चांगला आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि खोडव्याला सुद्धा ते याच पद्धतीने चांगलं उत्पादन घेतील तशी त्यांची तयारी आहे. योग्य मार्गदर्शन त्यांना मिळत जाईल जे अक्षय साळुंके आहे त्यांच्याकडून, आणि अशा अपेक्षा करूया आणखीन तुमचं उत्पादन जरूर वाढेल.
जास्त होईल.
आणखीन तुम्हाला काय सांगता येईल इथं तुम्ही ऊसा व्यतिरिक्त काय तुम्ही शेती आहे का तुमची?
बरोबर आहे. अं, ऊसाच्या आधी आपण अं, ह्या ह्या शेतीतच विक्रमी उत्पादन अठरा क्विंटल घेतलं होतं सोयाबीनचं.
हम्म. हा,
म्हणजे चाळीस गुंठ्यात अठरा पो- अठरा क्विंटल सोयाबीन आपण काढलं होतं.
अच्छा अच्छा, त्यासाठी तुमचं अभिनंदन मग.
हा, म्हणजे गावात कुणीच काढलं नव्हतं तेवढं आपण काढलं सोयाबीन, असं होतं.
हा, हम्म हम्म हम्म.
आणि तुम्ही हा जर माल बघत असाल ना तर असा पूर्ण माल बघा, डबल डबल दोन दोन तीन तीन मोळ्या एका वेळी टाकलेल्या आहेत. म्हणजे एवढा माल निघतोय.
आता तुमचा हा ऊस कुठल्या कारखान्याला जातोय?
जरणीश्वर कोरेगाव, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे फायनल फायनल पेमेंट आहे.
काय दर दिलाय त्यांनी यंदा? बत्तीसशे रुपये पहिली उचल आहे की फायनल पेमेंट आहे? ठीक आहे, कारण कारसे जिल्ह्यातील बरेच कारखान्याचे दर तीन हजार अठ्ठावीसशेच्या पण आत काही लोकांचे दर आहेत.
बरोबर आहे. अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे आहेत आहेत आहेत
शेतकऱ्यांना खरं हे बत्तीसशे रुपये तर परवडतोय का हो?
नाही परवडतो. खर्च काढला सगळे काढलं तर खर्च तेवढं म्हणजे परवडत नाही.
परवडत नाही. मग आता जे परत तुम्ही त्या मुद्द्यावरती आला की परवडत नाही पण नाही इलाज, तो इथे तुम्हाला जर नाही नाही तुम्हाला ऊस तर तुम्ही कराच, चांगलं पीक आहे, उत्पादन चांगलं कष्ट केलं तर देऊ शकतो, योग्य मॅनेजमेंट असेल तर.
काय प्रयत्न करत राहायचे जेवढं शेतीतून आपलं उत्पादन काढता येईल. बरोबर आहे.
पण याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एखादा प्रयोग म्हणून, जसं आता आम्ही काल बोरगावचे स्टोरी केले, त्यांनी स्ट्रॉबेरीचा केला किंवा कलिंगडचा जे कमी खर्चात अधिक उत्पादन देणारे जे कलिंगड पीक आहे त्याचा प्रयोग केला. असे बरीचशीच पिकं आहेत जे नगदी पिकं ज्याला आपण म्हणतो, पैसा मिळवून देणारी पिकं आहेत. असं पिकाच्या प्रयोग करायला तुम्हाला आवडेल किंवा तसं तुमचा प्रयत्न आहे का त्या दिशेने जायचा?
नाही, प्रयत्न आहे पण वेळ भेटत नाही ना. वेळ वेळ देतो की, पण माझा पण हॉटेल व्यवसाय आहे.
उसाला पण वेळ द्यावा लागतो. हम्म.
अं, हॉटेल जेवाळा म्हणून आमच्या या पर- पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. माणसं सातारावरून जेव्हा आपल्या हॉटेल येतात, त्यामुळे वेळ देत देत हा ऊस आपण म्हणजे एवढ्या टेन्शनवर गेलाय. म्हणजे जास्त हा
म्हणजे मूळ शेती मूळ शेतीला पर्यायी सपोर्टेड उद्योग लोक करतात की जसं की बाबा सेंद्रिय खताचं उत्पादन असेल, ज्याला वर्मी कंपोस्ट खत असेल, इतर जे उद्योग करतात, तुमचे दूध उत्पादनासाठी हे गाई म्हैशीचं पालन असेल, पण ह्यांनी एक वेगळाच मार्ग निवडलेला हॉटेलचा आहे आणि या अंगापूर वंदनमध्ये जिव्हाळा नावाचं त्यांचं हॉटेल आहे.
हॉटेल व्यवसाय.
कारण हे पण कौतुकास्पद आहे.
बरोबर.
शेतकऱ्यांनी केवळ शेतीवरती अवलंबून न राहता एक तर शेती पूरक व्यवसाय करावेत किंवा एखादा छोटासा उद्योग त्यांनी केला पाहिजे, जेणेकरून त्यात मिळणारं आर्थिक उत्पादन आहे शेतीत घालता येईल आणि शेतीचं आर्थिक उत्पादन जास्तीत जास्त वाढवता येईल. तुम्ही या तुमच्या विक्रमी उत्पादनासाठी आम्ही सीएम न्यूज असेल, आमचं अजिंक्य तारा न्यूज आहेत, कणशे अजिंक्य तारा न्यूजचे संजय कारंडे आहेत आणि माझ्या समेत सह्याद्री टाइम्सचे तन्मय पाटील आहेत. या आमच्या तिन्ही चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा.
ओके ओके, धन्यवाद.
खोड्याचं उत्पादनही तुमच्याकडून जास्तीत जास्त निघेल आणि आम्हाला परतही बोलवा तुमची सक्सेस स्टोरी करायला. धन्यवाद.
ओके, ठीक आहे, धन्यवाद.
आपण इथे जर पाहिलं तर जनरली जर चांगलं उत्पादन नसेल, चांगली ऊसाची वाढ नसेल तर ह्या मोळ्या ज्या पडतात तोडणीच्या वेळा थोडंसं त्याच्यामध्ये अंतर दिसतं. पण ह्या तुम्ही जर अशा संपूर्ण या जर राहिलेल्या पीसमध्ये पाहिलं तर मोळ्या अगदी जवळजवळ आहे.
जवळजवळ आणि एकावर डबल डबल करा.
ह्याच्यावरून अंदाज येतो की या ऊसाचं उत्पादन किती चांगल्या प्रकारे झालेलं आहे. अजूनही त्यांना पुढच्या वेळेस आपण अपेक्षा करूया की प्रगती, कांड ह्याचं लांब कांड वाढेल आणि जाडी वाढण्यासाठी त्यांना थोडंसं काम करावं लागणार आहे, जेणेकरून त्यांचं उत्पादन ह्या गोष्टीवरती जर त्यांनी कॉन्सन्ट्रेशन केलं, लक्ष दिलं, अभ्यासपूर्ण त्या पद्धतीने नियोजन केलं तर त्यांचं आणखीन पुढच्या वेळेला नक्की उत्पादन वाढेल यात शंका नाही. सशक्त ऊस म्हणता येईल खरं तर याला. कांड्याची लांबी सुद्धा जास्त आहे आणि जाडी सुद्धा चांगली जाडी आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही उत्पादन घेतलं तर भरघोस उत्पादन मिळाल्याशिवाय राहणार नाही.